आता जेवलो, आता नाच जेवलो का, आता जेवलो, पोट बी भरला आपला.
आई, कसं वाटतं तुला आता सांग.
आईला थंडी वाजत.
घे घे.
नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? मजेत असं म्हणजे मी तुमचा मित्र Jayesh Patil, स्वागत आहे तुमचा न्यू व्हिडिओमध्ये. तर बरेच महिन्यानंतर आपण ब्लॉग बनवणार आहोत आणि आता चालले जेजूला. तर आता चालल्या होतं साऊंड आणायला आल्या, आता आल्या मावशींची. इथं बघा ही काय करतं. सकाळ जेवायला टाईम झाले नाही, यांचा नाश्त्याला टाईम झाले. मला आता भूक लागली, मी डायरेक्ट कामावले आले. स्तवन अजून अंगणात होला. हे आपलं साऊंड आहे, साऊंड सिस्टीम लगाएंगे अब जेजुरींगे जाएंगे. तर चला, दोन माईक आहेत. नाश्ता नको तू काय नाश्ता <laughs> काय घेतले?
डोसा की काही बोलतात.
डोसा म्हणून वाटलं ती या बर्गरची वडी. तर चला पहिले आता साऊंड घेऊ, नंतर निघू. साऊंड निघला आमचा, बराच वजन आहे. जर बस पण निघली आता. आता जरा अर्ध्या तासात पोचायला लागल, जायावी याची बस आपल्याला इथं जेजुरी करायला लागेल. चल चला चला चल, ठेवू गाडी. आलो, फ्रेश बीच झालो आपला. काय रे कैसा आलो, बॅग सामान मग घेतला. चला आता बस पण आली, बस पण दाखवतो. तर आम जरा उशीर लागत, चालले. ही बस आली इकडे, बस थांबले. अजून निघता की बघायला लागेल. कोण दिसत नाही, चपला दिसतात. वे आतमध्ये गेले वाटतं. बघ जा, बॅग ठेवून जा. कोण कोण आहेत बघ. हम्म, ठेव जा.
याचे मुलं घे घे.
ए ए, दोन दोन शब्द बोल बोल, दोन शब्द बारके बारके काहीतरी.
काना घे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजन आणि येथे
साऊंड हा बाबल्या बाबल्या आगमन होते. बाबल्या यांचा पाटील यांचं आगमन होते. कृपया करून स्टेजवर या आणि बालगुच्छ घेऊन.
येथे जमलेले माझ्या बाल मित्रांनो, चला जेजुरीला.
चला चला, लवकरात लवकर निघ पाहुणे आहे. जर लवकर निघलो तर लवकर पोचू. आता रस्त्यात थांबू आता पाहुणे या माग बैलगाडी
आणि सॉक्स घालून आलेली आहे.
सॉस घालून आलेले पाहुणं बघा. हे कोपर घेण्याची आली वाटतं. ओला गायचं आता.
काय काय सांगू बाबा. देवा तुझी जेजुरी जेजुरी, देवा तुझी जेजुरी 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 ना देवा तुझी सोनियाची जेजुरी जेजुरी ना देवा तुझी सोनियाची.
जेजुरी जेजुरी.
देवा नऊ लाख पायरी, देवा नऊ लाख पायरी, देवा नऊ लाख पायरी, देवा नऊ लाख पायरी, नऊ लाख पायरी ना देवा तुझे जेजुरीला, नऊ लाख पायरी ना देवा तुझे जेजुरीला, देवा तुझी जेजुरी जेजुरी, देवा तुझी जेजुरी.
बघा साऊंड आणल्याचा फायदा.
आलेला आहे कॅप्टन, छोटू कॅप्टन पाकिस्तानला दोन मर्डर करून आलेला आहे. क्या बोलताय पब्लिक? नाचो नाच नाचो, या नाचा नाचा, डान्स करो थोडा जा, निघा, चला लवकर मित्रमंडळी पुढे व्हा, या या पुढे व्हा. पब्लिक डान्स, बारके डान्स, बारके डान्स, बारके डान्स. दोन हात गडी घाम फुटले. हा चालू ना, चालू ना, चला चला, कृपया करून फास्ट नाचा, फास्ट नाचा, लवकर निघायचे.
गणपती बाप्पा
मोरया.
येलकोट येलकोट
सदा आनंदाचा.
येलकोट.
चला जेजुरी.
चला
हा, आला बघ जा. हा.
जेजुरीला चाललो आता, कसं वाटतंय तुम्हाला? एकदम मस्त. दोन शब्द बोला
अस्वस्थ. एक नंबर. अजून कोण कोण आहे? बाबाला बाबा बाबा काय बोलता?
बाबा.
पूर्ण घ्या अजून थोडं.
अजून काय पुढं कसं काय नियोजन?
दोन शब्द बोला काहीतरी.
कार बघ, कारला कॅमेरा.
हाय तो मिन्नाथ पाटील. चला आता जरा पै मोकळा करायला बस थांबवले. कुठल्या ठिकाणी? उडुपी ते मुंबई या ठिकाणावर. अजून मला अंतर काढायचे, आठ वाजतील पोचता पोचता. मग इकडे बघ पाणी उठवले अक्का.
तू काय गपचूप खात कुणी घेतला की नाही काय आला मग? हा काही नाही घेतला. बारक्या शेठ काय बोलतोय? काय नाही. नमस्कार, राम राम कृष्ण हरी. तू काय बोलतोय? तू काय बोलत नाही. चॉकलेट बॉय तू पोरींचा. चॉकलेट बॉय हो, चॉकलेट बॉय. मग चल, माझा बस टाइम झाला, जायचं ना. पाऊस पण आले. खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, thank you thank you. कारभारी आहे तुमचा, सॉरी कारभारी आहे. धन्यवाद धन्यवाद. आभारी का कारभारी काय माहित ना, पण बोललो काहीतरी. तर अरे कच्चा आंबा देतात, पकलेला आंबा पाहिजे आम्हाला. काय आता बोगदा आलेला आहे, तर कृपया करून डोळे उघडून बोंबला आहे. चला तर आता ड्रायव्हरला पण द्यावा एक कच्चा आंब. ड्रायव्हरला द्या, ड्रायव्हरला द्या. झोप लागली तर आपली झोप उडल. ड्रायव्हरला द्या, ड्रायव्हरला, ड्रायव्हर तर तिकडं. चला आकाश आईच्या याला पाच पाच द्या आणि आमचे सगळ्यांना पाच पाच द्या. म्हणजे घरी जेजुरी जायपर्यंत कोणती चॉकलेट संपली ना पाहिजे. हा बाबाला द्या, बाबाला द्या. बाबाचं तोंड जरा पुचात झाले, आता आंबट करून घ्या, पराव घ्या.
चेंगल्या बोले
बाबल्या बोले केसा बघे.
आवरेचे अध्यक्ष माननीय पाटील.
तर मान्यवरांचे आभार आणि कार्यकर्त्यांचे नाही आभार. इथे सगळे मान्यवर, कार्यकर्ता कोणी नाहीये. कच्चा आम घ्या, गोड गोड बोला. सुदेश पाटील बेलपाडा यांचं आगमन होत आहे, तर कृपया करून त्याच्यावर या आणि जाऊ दे. अजून कोण आहे? बाबळ्या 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 शेठ, बाबळ्या शेठ.
आवरेचे अध्यक्ष बबल्या पाटील, बोला काहीतरी तुम्ही.
बोलू
बोल काहीतरी.
करू तरी काय ना, बोलू तरी काय.
एक डायलॉग तर घे चेंगल्या बोले, घे ना.
ये ना बोल. चिकल्या चिकल्या सकाळ झाली, सकाळ झाली, चिकल्या उठला.
हॅलो.
काय बोलता? बोल बोल काहीतरी बोल ना.
काही ना बोलत जाऊन दे.
काही नाही बोल. मूस, अरे मूस आली तुला तरी पण बोलत नाही.
हो.
हो ना बघ.
दर्शन भाई बोल ना.
थांब. तर आता दर्शनकडे वळूया. तर त्यांची पोझिशन बघा आता बसण्याची. आणि आता काय बोलता तुम्ही दर्शन, आपण जेजुरीला चालले तर दोन शब्द बोला आपल्या पाटील पर्वाचे परिवारचे. तर लाजू नका, खाजा घाला ना उद्या. मग एका एक किती ते सांग. आता आमचे बेलपाड्याचे सुदेश म्हात्रे काय बोलता,
एक नंबर मजा येत.
कसली मजा येत? आजूपर्यंत तुमचा प्रवास असा झालाय का?
नाही झाला नाही.
मग आता करू ना आपण.
हा चालेल.
ना जोरान बोलतो, आवाज ना आला पोरांना, आवाज ना आला.
Okay okay.
काय ओके आता परलो.
बोला उलट्या बिलट्या होत असतील तर पिशव्या आणल्या. हा
सगळ्यांची भेट घ्या सर, सगळ्यांची भेट घ्या.
बाई, काय बोलता तुम्ही? दोन शब्द बोला.
निसर्ग गावचा डॉन
बोला दोन शब्द काहीतरी.
बोल दोन शब्द, तेव्हा सोरू आम्ही. आता आम्हाला पाचशे रुपये दे. नाव घे.
नाव घे ना तर नाव घे, बोल काहीतरी. छोटे जावई नाव घ्या एक काहीतरी बोला.
हा
कसं वाट कसं वाटतंय कसं वाटतंय तुम्हाला?
काय बोल काय बोलू? बरं वाटतंय.
का वाटतं बरा?
जेजुरीला झाले मस्त वाटतं बरं सांग.
जेजुरीला चालले तर मस्त वाटतं.
आता आमचे
आता आमची नवरी बाई बघू नाव घ्या एक नाव घ्या.
घ्या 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 एवढं घ्या.
पॉपकॉर्न घे ना गप्पा.
पॉपकॉर्न नको द्या आम्हाला.
पॉपकॉर्न घ्या, पॉपकॉर्न दे इकडे. चल मिन्नत घे, मिन्नत घे. आता पडके गावाचे उपाध्यक्ष मिन्नत पाटील यांच्याकडे वळूया. आता गाडी वळूया गाडी.
एक नाव घ्या,
हे तू जा, जा ना जा ना. काय बोलता?
नाव घे नाव काय.
नाव नंतर जाव फक्त मला तोंड कमी सांगतो भाषण करा कसं काय भाषण
तर नाव काय घेता तुम्ही? नाव घ्या. तुम्ही कुठे चालले, कसं वाटतं तुम्हाला?
बरं वाटतं चालले गाडी
संध्याकाळी की आता?
आले चालले जरा वाटतं बरं.
मग आपण जेजुरी पोचल्यावर काय कार्यक्रम?
कार्यक्रम करू आपण सगळे बसून मंडळी आपली ग्रुपमध्ये आहे पोरा करून जाऊ आपण.
हा ठीक आहे ना.
धन्यवाद.
मग काय सोयपाणी काय केलं का तिकडं?
बघू गेल्या जेजुरीला काय करायचं आपण विचार करू ना, विचार करू आपण गेल्यावर.
चालेल मग ड्रायव्हर. हा चाल, अजून विचारच करता का? दुसरा काय करायचा नाही का?
काय करायचं आहे
हा विचारच करता अजून?
आता ते काय बोलतात दोन नाका लागल्या पितळे गावची आपल्याला पोरं खाली उतरला पोरांना.
हा
हा दोन पाच मिनिटं गाडी थांबल, आतून नाश्ता करा घरी या. कारण आपल्या आता आला साडेआठ वाजता जेजुरीला.
मग अजून जुना डायलॉग घे ना, जुना डायलॉग घ्या.
हॅलो आई, कसं वाटतं तुला आता सांग.
आईला थंडी वाजत.
घे घे काहीतरी बोल. काय तो कसं वाटतं?
बोल काय ते सांग. जेजुरी चाललं तर कसं वाटतं काहीतरी बोल.
दोन शब्द बोल, काय वाटतं?
देवा तुझी दंतुरे जेजुरी देवा देवा तुझी दंतुरी जेजुरी देवा तुझी दंतुरी जेजुरी दंतुरी जेजुरी ना देवा तुझी सोनियाची दंतुरी देउरी ना देवा तुझी सोनियाची.
जवळ घे माईक, आवाज नाही म्हणा. आता बरं वाटतं.
देवा नऊ लाख पायरी देवा नऊ लाख देवा नऊ लाख पायरी, देवा नऊ लाख
आईला नऊ लाख पायऱ्या चारवायला लागतील आता.
बस झाला, चल बस बस.
पायरी, नऊ लाख पायरी ना देवा तुझे जेजुरीला, नऊ लाख पायरी ना देवा तुझे जेजुरीला.
आले अजून त्याच खात होती. झालं, झालं. उभं राहिले अजून कुठं बसले. झालं.
ओके, धन्यवाद. कोणाला दोन शब्द बोलायचे आहेत का?
कोपरावरून हात जोडले ते. चॉकलेट बाय बघ असत. चला आजचा ब्लॉग इथं एंड करूया. भेटूया दोन मिनिटांनी. दोन मिनिटं.
वाल्यांची ना एमपी वाल्यांची, बिहारवाल्यांची ना बंगालवाल्यांची ही राजधानी, ही राजधानी मराठमोळ्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची, मराठमोळ्यांची खरी मुंबई हाय.
Thums Up, Thums Up.
कैसा कैसा
Thums Up.
कैसा दिया भैया?
बीस रुपए, बीस रुपए, बीस रुपए थम्स अप, बीस रुपए.
और और क्या क्या है?
स्प्राइट है, थम्स अप है, चूड़ा है.
स्टॉक स्टॉक में क्या है?
स्टॉक में फाफड़ी है.
मामा, आता दोन शब्द काहीतरी बोल तू.
नाही ना, मी काय बोलू आता?
बोल बोल आता पोरांसाठी.
गाणी गाणी होते, गाणी गाणी
हॅलो.
हा घे, एक एक घे ना गाणी.
गाणी गाणी.
आलेलो आहे आता मी आता आमच्या भाचीच्या बोंडलाला. थेट जेजुरीला चाललोय आता. चहा नाश्ता झालेला आहे सर्वांचा आता.
आता गाणी गाणार आहेत मामा.
आता गाणी झालाच पाहिजे बाचीचे. हल्दीला ना गायला, पण आता गायलाच पाहिजे.
ये मामा
नाही, आम्हाला गाणी नाही येत आता.
बाकीचे लागणार. दर्शन मग कसला वाटतं? डेंजर रस्ता आहे. गाडी आहे लय असते आता.
रोड बघू शकता तुम्ही आता एकदम खतरनाक.
यो सापसिडी.
बाबाला घे, बाबाला. बाबा घाबरलेला आहे.
<laughs> बाबा घाबरले. व्ह्यू बघ ना कसला वाटतं भारी. एक टेम्पो आला होता, कुठे गेला?
त्याला हॉर्न मारतोय ना. अरे बाबा, दोन टन आहेत, ह्यो एक पुढचा एक. अरे टीव्ही. काकाला बसावं लागेल ड्रायव्हर आता घुमाव. काका क्लीनर आहे भारी. ओ हे पिचकारीवर आहे गाडी. आता आपण बरा मोबाईल. यो बा.
चला चला लवकर गाडी खाली करा. चला तो आवारा हो सगळ्यांची. सुदेश म्हात्रे बेलपाडकर बबल्या बोले. बाबा फोटो घेतला याला. बाबा तुम्ही आला किती वाजता आला इथं?
दहा वाजता.
दहा वाजता. मस्त आराम बिराम गेला असेल मग इथं.
झोपलो.
बस झाला, कर बंद आता.
हा बस झाला, आपण घ्यायचे अजून.
असं साधा काम नसतं.
गाडी पुरा घे. शाळा सुटली का दर्शन? शाळा सुटली?
हो.
आज चला चला लवकर चला, सर मारतील. शाळा सुटली का? शाळा सुटली.
कोण आणले?
फोन आणले? फोन आणले का? शाळा सुटली बोलत सलीला. चला तर चला आता जेजूला पोचलो आणि सामान विमान कारला इकडं टाकला ना आणि बसले बघ सामान झाला या करून धरून ठेवायला बसल्या.
धरून ठेवाला
आता बाबा सामान वापस ठेवून वापस येऊ नानीला तिकडे टाकू आता. नानीला डिलिव्हरी तिकडे करू डायरेक्ट घरपोच.
भाज्या घालायला.
घोरपडे घोरपडे तिथेच जायचे ना? लवकरला कसं काय
हा, माझा हात बसला ना इकडं.
बाबा पॉवरफुल आहे नानी साथ नितला साथ आहे ना तो.
जरा थांब,
घोरपडे इकडून म्हणे माहित आहे ना तुला नुसतं म- नको करू.
इथूनच जायला लागल.
घेतले आराम, घेतले आराम. आता मस्त असं रूम बिम भेटले आम्हाला, भेटले म्हणजे बुकच केली ती. आणि इकडं आता सोयपाणी जरासं इथं काय आहे हे ले आणि रिओ आहे तो बरफ आणले. बरफ जेवलो लगेच बाहेर लगेच भेटला. कोणा मॅगडीला जायची तुला? मॅगडीला जायचे? अरे वडापाव भेटतं बाहेर, मॅगडी बिगडी खात. ही सगळे काय हिरवे आहेत? काय शे लाल बिल नको पाहिजे होते, सगळे हिरवे आहे. जाऊन दे आता हिरवा पाणी का.
पिणार तरी कोण आहे?
दर्शन दर्शन दर्शनला भात द्या, भात भात पाहिजे का दर्शन? भजी भजी दे दर्शनला. हो
लांब बनवा दिले.
याला अजून भात पाहिजे वाटतं बारक्याला.
हो.
शिकला तुला काय पाहिजे? कालजी
नको.
जेवला का? जायचे आपल्याला. यो कुठे? याला रस्ता ना दिला चॉकलेट बाय. यो यो याला रस्ता पाहिजे लॉनचा म्हणजे भजे पण दे याला, कमी ना भरला पाहिजे.
गुलाबजाम मागवा होता.
<laughs> गुलाबजामुन पाहिजे? मिरचीचं भजे द्या, मिरच्यांच्या भजे. अय मिरच्यांचं भजे द्या. उचाट लागतात. जेवला माझा काय पत्र बी घासायला चाललाय काय? आणि आपल्या माळीला पापड्या द्या, पापड्या. मिरच्या पाहिजे म्हणजे मिरच्या. ए हे नुसता पॉक पॉक करायचे पापड नो हो बघ. चला
बाकी काय
आता जोरी बसलेत, आता नाव घ्या. एक नाव घ्यायचा,
ए नानी बोलत होती, ए जय नानी के बोलत होती माहिती के, नाना आल्याशिवाय जेवणारच ना, उपवासच ना सोडणार बोलते.
तेव्हा नाव आता उठाचा.
कुठं गेलता तू?
काकाला जेवायला बोलवला तर काका बोलतो थांब थांबल्या बोलतोय.
बकरा गावात बघले,
बघून येऊ, जाऊन आलो बघून.
बकरा बोलत, बकऱ्या बघा गेलतो वाटतं.
काय बकरा बकऱ्या या चराला गेलता की मेंढरा हाकला गेलता. एक घास बरो, एक घास बरो.
हा एक घास बरोबर, हा घास भरवा, घास भरवा,
अख्खा पोट भरला अजून भरवा.
घ्या घ्या घ्या.
आता जेवलो, आता नाची जेवलो का? आता जेवलो, पोट बी भरला आपला.
गाणी बिणी लावा काहीतरी असं याच्या मोबाईलला लावा गाणी.
नाची आता पोराव नाची.
नाची घ्यायची.
साऊंड लावतो का? साऊंड वाले बोलतो घर के बाहर निकलेंगे बोलतो ना. एक डान्स घे, एक डान्स. दिसत नाही, ब्राईटनेस भरून दे.
हा कडक.
दोन्ही दरवाजा बंद केले.
गाणी लाव, गाणी.
गाणला बिलांशी नागी निघाली बोलतोय. दर्शन दर्शन करा. चिंबोरे बकरा गेले काय? घे घे घे. ए, एक नंबर नंबर पटला मला, विषय पटला. ला परत परत एकदा परत सोप्या या जाऊ गादी गादी. ए, या उचला उचला दर्शनला उचला. हे व्हिडिओ यो बा यो बा नुसता ये ना मधीने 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 चाल नुसता आपटतय. यो. दर्शन डान्स दर्शन डान्स. गाणं समजा, गाणं समजा, गाणं समजा. या बघ नाचला ना याला टांगूवरती.
बोल लवकर, कुठून आलास तू? पडग्यावरून आलास का? तुझा स्थान पडग्याला आहे का? अरे.